गेला काम, रावणाचं वाटोळं झालं काम, इंद्राला कलंक लागला काम, ब्रह्मदेवाला करंट लागला काम, विष्णूला करंट लागला काम. संपलं. आणि आजही तुम्ही बारीक अभ्यास करा, जरा गावातल्या लोकांना राग येईल, बोलू नका मला परत, पण या चार वर्षात तुम्ही ए या चार वर्षात तुम्ही पोरींचा अभ्यास करा. पोरी चांगल्या पोरांवर कधी प्रेम करीत नाही, कधीच नाही. पोरगी doctor, engineer, C A, P I, A P I, class one अधिकारी अशा टॉपच्या पोरांवर पोरी प्रेम करीत नाही. पोरी नुसत्या भंगार पोरांवर प्रेम करणार, एकदम भंगरी पोऱ्या, एकदम दरिद्री. दोन चार वेळा गालात हसला, मिशा मिशा काढल्या, बी लागली पोर त्याला. आणि पोर काम काय करतय, विहिरीवरच्या मुठरी चोरीतय, पाईपलाईन चोरीतय, किबली चोरीतय, किबली. आणि ही त्याला म्हणते माझ्या डोळ्यात पाय काय नट मार. हा विनोद आहे. मुलगी मला ए हसण्यावारी गोष्टी नेऊ नका, ए मोबाईल बंद करे, ए हसण्यावारी गोष्टी नेऊ नका, तुम्हाला राग येईल महाराज. मुलगी मला आहे, जो बाप कधी आयुष्यात रडला नाही तो बाप पोरीने या चार वर्षात रडवला, रडला बाप. आणि सगळ्या पळून जाणाऱ्या पोरी अल्पवयीन आहेत. काय मध्ये तुम्ही तेरा ते अठरा, लाज नाही, आबरू नाही, शरम तर अजिबात नाही. जो ए जो बाप कधी आयुष्यात रडला नव्हता तो बाप रडला हो. आणि रडणारा बाप पोलीस स्टेशनला गेला, पोलिसाला म्हणलं माझी मुलगी सापडून द्या, द्या माझी मुलगी, माझा ए माझी मुलगी माझा प्राण आहे. पोलिसानं सांगितलं तुमच्या डोळ्यातलं पाणी पुसाव, मी तुमची मुलगी सापडून देईल, पाणी पुसा. बाप घरी गेला आणि उशीमध्ये मुंडकं घुटून रडला. पोलिसाचा फोन आला, तुमची मुलगी सापडली. बाप पोलिसाच्या स्टेशन मध्ये गेला तर त्याच्या डोळ्यातल्या पाण्यानं पोलिसाचा पाय ओला झाला, इतका रडला बाप. आणि बाप पोलिसाला म्हणतो मी विष्टी टिकेल, पण मुली मुलीला त्या मुलाचा नाद सोडावा. पोरगी पोलिसाला सांगते माझा बाप आणि माझा भाऊ दुश्मन आहे, बाप दुश्मन झालाय पोरींना बाप. बोला तुमचं काय मत आहे, चुकीचं आहे? भाऊ दुश्मन झाला. एक भिकार पोराच्या नादी लागून पळून जायचं आणि ह्या भावानं कोणाकडे पाहायचं, त्याचं आयुष्य काय, त्याची बरबादी काय, त्याच्या लग्नाचं काय, त्याच्या जीवनाचं काय. बंगल्यामधून पोरी पळून गेल्या आणि बंगल्या फोडून रोजानं जात्यात नाहीये. आणि त्या पोरी इंदुरीकरला शिव्या देतात, प्यार क्या चीज है, इंदुरीकर को क्या मालूम है.
प्यार तो अंधा होता है, इंद्रिकर ने तो प्यार किया ही नहीं. फिर मारो झक. प्यार क्या होता है तो कांद्याचा रोप उपटता है, उपटो. प्यार क्या होता है तो चिंगड्या निवडता है, निवडो. प्यार क्या होता है तो कांद्याचं उरेल औषध पिता है, पिओ. आम्ही आहे कांद्याला. हा विनोद समजू नका. चांगल्या चांगल्या बापांना पोरीने गावात तोंड दाखवायला सुद्धा जागा ठेवली नाही. आज एखाद्याची बहीण पळून गेली तर मुलगा मला आहे, मुलगा तुम्हाला आहे, मुलगी मला आहे, मुलगी तुम्हाला आहे, भाऊ मला आहे, मी फक्त उभा तुम्ही बसले, आपल्या तेवढाच फरक आहे. त्या भावाचा समाजात अपमान आहे की नाही बोला? त्याला चार मित्र आहेत, त्याला कोणाच्या लग्नात जायचं आहे, जात नाही तो. मुलीचा विषय काढला तरी तो आपोआप खाली मान घालतो. का पोरीने असं करा, काय करा, काही लाजा वाटत नाही. पोरानं मोबाईल मागितला तिला, ए पोरानं मोबाईल मागितला तिला, पोरानं बॅलन्स टाकला तिला, पोरानं गाडीवर बसवलं, चालली थोबाडवाशी. नऊ नऊ गलास रस पिती उसता. अगं तुका जरशी बिरशी आहे का? आणि मग जायचं पळून पुढे डोंगरा डांगराला राहायचं, कोणच्या इथं कामाला राहायचं, एखादं पोर होईपर्यंत दिवस काढायचे. मग तो त्याची अवलाद हिला दाखवल्याशिवाय त्यानं मारण्याची पीठ व्हायची, उलटी पालटी करू करू.
राहत नाही.
आता आता आयुष्यभर बापाच्या डोळ्यातलं पाणी पाहिलं, हे आयुष्यभर बापाला रडायला लावलं, आयुष्यभर आईला खाली पाहायला लावलं, आयुष्यभर भावाला समाजातून उठवलं. कोण सांभाळेल तुम्हाला?
नाही
आणि सगळ्या पोरी अल्पवयीन. या पाच सहा महिन्यापासून तर पोरी महाराष्ट्रात त्या पोरांवर प्रेम करीत नाही. कुणी आणता बाहेरच्या राज्यात सुरू केलं, इथून पबजी खेळती आणि मग तो पोऱ्या तिला शेकेवाडीच्या घाटात न्यायला येतो. अगं इथली पोरं मेली का काय? आणि आईला काय वाटत नाही? आई आपली गमन जात. पोरीचे सगळे चाळे आईला माहित असतात.
माहित.
आया भामट्यांचं सोंग घेतात. तुला माहित नाही रविवारी पोरगी तुझी शाळेत जाते, घे बरं धर्मनाथ शपथ, तुला माहित नाही? माहित नाही? अरे नाही माहित. मुलीच्या मोबाईलमध्ये बॅलन्स करून येतो, तुला माहित नाही?
आम्हीच टाकतो,
मुलीची भाषा बदलली, तुला कळत नाही?
आम्हीच टाकतो.
पोरगी पळून गेल्यावर तू म्हणती मला अंदाज आला.
त्यांचं माल आम्ही सगळं
तू काय होमाला बसली? आपण जर म्हणलं तुमची पोरगी पोराच्या गाडीवर दिसली, तिच्याही म्हणती तिनं वनस्पती शास्त्र घेतलंय, ती पर्यावरणाचा अभ्यास करते,
त्यांचा आमचा लेसच आहे. तुका दोघांचा अभ्यास आहे आमचा शेडगाव.
तिला रोज गायपाचा दिनावं लागत. आता काय हा हे मी बोलत नाही, काम आहे याला कंट्रोलच कसा आहे काम?
धडक मारिली शंकरा, धडक मारिली शंकरा, ब्रह्माचा मासरा केला, ब्रह्माचा मासरा, इंद्र चंद्र सीताराम इंद्र चंद्र सीताराम.
नागविले बहुता. काम. आणि ही पहिली फांदी आहे. ए आंडाय मीन गुळ खायला तुम्ही कुठून आला आणि बंगलेवाल्याला घरकुल, ज्याला घरकुलाची गरज आहे ते वाट्या बसलंय. ए एक काम, दोन बारा फांद्या आहे बरं का. दोन क्रोध, राग आका. खून करायला काय दोन चार दिवस लागत नाही, मर्डर करायला काय पाच सहा दिवस लागत नाही, बल बलात्कार करायला काय दुपार लागते, पण त्याची फळं वाईट आहे ना. आता एखाद्याला म्हणलं तुला कीर्तन संपल्यावर पाच सहा लाख देतो इंदोरीकर बोकस बोकशीन तो इंदोरीकर काय एका झापडीच्या गडीला, पण ते पाच लाख खर्चायची गावा. दोघांची मारामार झाली शेतीच्या बांधावरून, एक मेला आणि एक आत गेला, वावर नांगरायचं कोण? दोघांची मारामारी झाली, दोघं पोलीस स्टेशनला गेले. पोलिसांनी दोघांच्या एक एक कानफडीत दिली, पन्नास पन्नास हजार घेतले. मला परत असं करू नका. आता एक कानफडीत गेलो ना तरी तो म्हणतो पन्नास गेले पण जे जिरवली. अरे काय तुम्हाला राग आता.
काम क्रोध लोभ निमानी ठाई.
अगरबत्तीचा चटका बसला तर माणसं अगरबत्ती टाकून देतात, पण क्रोध इतका वाईट आहे का तो त्या माणसाला जागेवर मारतो. आता या आठवड्यातल्या दोन गोष्टी गोळीबाराच्या. काय चित्र आहे का काय मला, आणि फक्त एकच पठ्ठ्या करतो ते कोण? क्रोध. दोन मिनिटाचा राग तुमचं आयुष्य संपू शकतो आणि दोन मिनिटाचा राग तुम्हाला देव बनवू शकतो. महाराज हसण्यावाली गोष्टी देऊ नका, माणूस तो मारायचा आहे जिवंत. तुम्ही विचार करा, एखादा माणूस दगडानं मारायचा आहे आणि मेला, ए मेल्यानंतर तो माणूस पोलिसाला ओळखू येऊ नये म्हणून त्याचं प्रेत दगडानं ठेचलं जातं आणि ठेचल्यानंतर ते प्रेताचे तुकडे केले जातात आणि ते गोणीत घालून टाकले जातात. विचार करा, चहा गरम असला तर माणसं बशी वापरतात, आज जाळून माणसं मारली जातात, गळा कापून माणसं मारली जातात, गोळ्या घातल्या जातात, सुरा इकडून तिकडं काढला जातो. हे फक्त दोघच करतात, काम आणि
क्रोध
का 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 मारामारी, का भांडणं?
आणि क्रोध.
अरे दीड वर्षापूर्वी आलनवाडीवाले आपणच पाहिलं ना चित्र, बापाच्या दाव्याला मुलगा नव्हता का मुलाच्या दाव्याला बाप नव्हता, पाहिलं ना चित्र आपण. कपाटभर नोटा ज्यांच्या घरात होत्या त्यांच्या घरात कपाट उघडायला माणसं राहिली नाही. नवरा बायको दोघं ऍडमिट केले. हे बायको मेली तर नवऱ्याला माहित नाही झालं, नवरा मेला तर बायकोला माहित नाही झालं, आणि दोघांनाही पाणी पाजायला एकच पोरगा होता पण तो नव्हता. का मारामाऱ्या करता, का भांडणं करता, का काय संघ न्यायचंय तुम्हाला? आणि भांडण्याची कारण काय? डिफर का दिला, लाईट का दिली, हॉर्न का वाजवला, गाळ का उडावला, का मारता, का मारता? वव्या सांगा दोन तीन. पाणी नाही पण बुडवतय, अग्नी नाही पण जाळतय, दोरी नाही पण बांधतय. काय येण्यावाणी करता? मारा मारा जरा माझा टेलपणा कमी करा. क्रोधाला आकडा किती झाले? तिसरी फांदी लोभ. आणि आज सगळी भांडणं लोभापायी आहे. बाप मेलो बहिणीने खाते फोडायला जेवढे भाऊ जाम केले तेवढे यमानं केले नसते. यमानं यम परवडला पण बहीण परवडली नाही.
नाही बाबा.
आता इथं बसलेल्या पंचवीस जणी भावाशी बोलत नाही, अशा माया पुढे बसलेली जाता. मी नावासकट सांगणार.
काही नाही, काही नाही, काही नाही,
काय ओवळी ती भावना, काय वांग ओवळी ती भावना.
नाही वाळायची.
बाप मेला तर भाऊ हात जोडले ते बाई सही कर ग, सही कर.
थांब रे, आमचं लय.
आज रक्ताचे नाते तोडून टाकले. लग्नात सुद्धा सखा मामा राहिला नाही. तो गुरु मामा अवलाद आली एक त्या गुरु मामाचा एक शोध लावला पाहिजे. तो उचलून आपटला म्हणजे मानवा ना आलाय.
कुठं सापडला का तुला तो? ऐ कुठं सापडला तुला?
नाही नाही, ते असा रस्ता सापडला.
गुरु मामाचा कारखाना कुठं?
पुढे काय माहिती नाही.
तो भाऊ तुझा दुश्मन झाला ना, दरिद्री तो भाऊ झाला. अय
नाही नाही.
याचं उत्तर आहे लोभ. आणि आज सगळी भांडणं कशामुळे? प्रत्येक घरात बापाच्या दहाव्याच्या दिवशी संध्याकाळी मारामार आहेत. सकाळी दाव वाटोलेजन करायचा, चप्पे बिप्या करायच्या, भाषण मोकार हाणायची, संध्याकाळी कुदा कुद्या. प्रत्येक घरात त्या बहिणी मुकामाल राहतात, ते त्या टोनका घेऊन राहतात. तो नवरा त्यानं काहीतरी खुरापत काढायची, झाला मारा मारा. म्हातारा मिळाल्याचं कोणाला दुखणच नाही, फक्त कुदा कुदे काय मत आहे तुमचं? प्रत्येक घरात दहाव्याच्या दिवशी संध्याकाळी मारा मारा. म्हातारी मेली, म्हातारा शिल्लक राहिला. भाकरी कोणी घालायची याची मिटिंग बसली. आता दोन सुनाय त्याला. अरे दोघी जर शहाणे असते तर म्हणणे असत्या म्हाताऱ्याला वाटण तिकडे खाईल, जेव्हा त्याला भूक लागली तेव्हा इकडे यावा, जेव्हा चहा प्यायचा तेव्हा तिकडे जावा. म्हाताऱ्याचा आम्हाला हिशोब धरायचा नाही, त्याची आम्ही इस्टेट लुटीतोय ना, आम्हाला काय त्याला भाकरी घालाय मागे.
नाही.
पण मिटिंग ठरली, थोरली म्हणली मी भाकरी घालीन पण मला एक एकर जमीन द्यावा लागेल एक्स्ट्रा. काची कोणला? आता त्याला लागत दोन पाय जमीन, दोन बनियन, अंडरपॅन्ट तो वापरीत नाही, एक चप्पल दोन. हिला जमीन केवढी द्यायची? चाळीस लाखाची. कशाला? भाकरी घालाय. मरायच्या टायमाला तिनं ती जमीन तिच्या बहिणीच्या नावे केली.
साईडला न्यायची तुम्ही.
म्हातारा मेला, दहाव्याच्या दिवशी कुदा कुद्या सुरू झाल्या. मग वावराचा हिशोब लागला, एक एकर कुठे तिच्या बहिणीच्या नावे, साडूच्या. साडू म्हणला आपल्या बायकोबद्दल कोणी बोलून दाखवा, एक जिवंत फायदा नाही. मिटला काय? साडू मेला, तिने दुसरा साडा केला, जमीन सोडवायची का? लोभ्या. अहो, लग्न जमावणाऱ्या दलालांनी इकडून पन्नास घे तिकडून पन्नास घे, तिकडून पन्नास. रविवारी लग्न झालं, मंगळवारी नवरी गेली हो. गेली म्हणजे तिच्या पहिल्या नवऱ्याच्या घरी गेली. यांनी बनवूनच आणली होती तीन दिवस. काय लोभ, ए लोभ किती झाले? अशी फिट ऐकणारी पाहिजे. चार मत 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 म्हणजे ताकद. मत प्रत्येक गाव, ए मध म्हणजे काय? प्रत्येक गावात आता तुमच्या गावात शंभर पोरं एका रांगेत उभे करा, त्र्याण्णव पोरं दारू पितात.
हम्म.
रे
तुमचं काय म्हणणं?
रे
शंभर पोरं माया पुढे उभे करा आता रांगेत, चेकिंग करा त्याची. त्र्याण्णव पोरं दारू पितात. काही कायम पिती नाही वरातीत पितात, काही कायम पिती नाही लग्नात पितात, काही कायम पिती नाही प्रचारात पितात, पण पितातच. परत दारूवर कोणी बोलायचं नाही, जुगारीवर कोणी बोलायचं नाही, धर्मावर कोणी बोलायचं नाही. जो बोलेल त्याची बातमी, त्याची क्लिप, तोचा गेमच, तो सकाळी दिसणार नाही. भ्रष्टाचारावर बोलायचं नाही कोणी. एक किलोमीटर रस्त्याला कुठे तीन कोटी लागत, पंचवीस पत्र्याच्या शेडला पंचवीस लाख लागत का? तुम्ही काय सोन्याचे पत्रे टाकले का? हा तुम्हाला झालंय काय पाहता काय नाही करू तुम्ही बदलेल, तुम्हाला काय बोलायचं नाही. भ्रष्टाचार मी आला असतो इंदोरीकर आयुष्य गेलं. मी सध्या वाल्या कोळी आहे, वाल्या कोळी, सगळ्यांचे घोडे एकटाच खातो. असा माणूस नाही राहिला का त्याने मला घोडा लावला नाही. आणि माझा एकच गुण आहे, फक्त खरं बोलतो आणि त्याची फळं भोगितो. काय वागतो आपण? ए शंभर ए या चार वर्षात महिला मंडळ नीट आहे का? पुरुष मंडळ गाव पुढारी नीट आहे का? डाव्याला जायची लाज वाटते, इतके तरुण पोरं मेले. आज पोरगा मेलाय बाप जिवंत आहे. पंचवीस वर्षाचा पोरगा मेला आणि साठ वर्षाचा बाप त्याच्या प्रेताला पाणी पाजतोय. काय वागतो आम्ही? काय वागतो आम्ही? ए काय ए बावीस तेवीस वर्षाच्या पोराने क्वाटरी पिऊन मरायचं आणि साठ वर्षाच्या आईनं त्याच्या प्रेतावर डोकं ठेवून रडायचं आणि लोकांनी ते चित्र डोळ्यानं पाहायचं. महाराज शंभर ए या चार वर्षात महिला मंडळ एखादा पोरगा जर तरुणपणात मेला आणि त्याचं प्रेत जर आंघोळीला बाहेर काढलं तर त्या प्रेताजवळ त्याची लालाली पोरं उडी आणतात. काय माहित त्यांना माझा बाप गेलाय, ए काय माहित त्या पोरांना माझी आई विधवा झाली. ए ती पोरं आईला विचारतात, आई माझ्या बाबाला सगळे लोक का आंघोळ घालतात? काय उत्तर आहे तुमच्याकडे? बोला. बोलायचं नाही कोणी. असं बोलला का इंदुरीकरचा मोबाईल कुठं चड्डीत कुठं खिशात ठेवायचा, क्लिप करायची आणि त्याच्या ठोकायची. इंदुरीकरांनी दारुड्यांच्या भावना दुखवल्या, त्यांच्यावर योग्य ती कारवाई. दारू पिणाऱ्यांना फार खाली जाऊन बोलले. मोबाईल कुठं ठेवता? चैनीच्या खाली आत. खरं आहे का खोटं आहे बुवा? आज काय चित्र आहे महाराज, बारीक ऐका महिला मंडळ. ते प्रेत जर बाहेर काढलं तर ती ए ती पोरं विचारतात, आई माझ्या बाबाला लोक आंघोळ का घालतात? आणि ते प्रेत रस्त्यानं घेऊन जाताना ती पोरं विचारतात, आई माझ्या बाबाला बांधून लोकांनी कुठे चालवलं काय? सांग आई सांग.
ए आणि प्रेत पेटवल्यावर सगळी पोरं रडतात आणि ती पोरं हसतात. आणि हसणारी पोरं आईला विचारतात, आई काय केलं का माझ्या बाबाने? माझ्या बाबाला लोकांनी पेटवलं काय? पेटला माझा बाप. आजी म्हणते, ए आजी म्हणते तुझा बाबा मेला नाही, तुझा बाबा देवा घरी गेला रे, तुझा बाबा देवा घरी गेला. ते पोरग पाठ करतो, सगळ्यांना सांगत माझा बाबा देवा घरी गेला. शाळेतली पोरं त्याला विचारतात, तू काल शाळेत का आला नाही? माझा बाबा देवा घरी गेला. आणि शाळा लघवीला सुटली की सगळी पोरं ग्राउंड मध्ये उडी हाणतात आणि ते पोरग शाळेच्या पायरीवर बसतात. आणि बसणाऱ्या पोराला पोरं विचारतात, तू आज खेळत का नाही? माझा बाबा देवा घरी गेला ना म्हणून माझ्या घरात स्वयंपाक झाला नाही, माझ्या पोटात आग पडते म्हणून मी खेळत नाही. ती शाळेतली पोरं त्याला म्हणतात, तुझा बाबा देवा घरी नाही गेला, मेलाय तुझा बाबा, तुला परत आयुष्यात बाबा नाहीये. ते पोरग घरी येतं, आईला म्हणतं, आई मेलाय माझा बाप. या तीन वर्षात तिसरीची पोरं बापाच्या दाव्याला आहे. काही पोरांचे ते इतके वाईट दिवस आहे, स्तनातलं पोरग दूध पितय आणि त्याच्या बापाच्या पुढे दावा पडतोय, इतकी दारुड्याने चित्र आणलंय. हा हो हो कधी ध्यानात ठेवा आणि दारुडे ध्यानात ठेवा. कीर्तनाला आलेले दारू भरपूर प्या, आंघोळीला दारू वापरा, लघवीला जाताना दारू न्यायचा बाथरूमला. फक्त नालायको धर्मनाथा पुढे सांगतो तुम्हाला, गव्हाणी बाबाची भूमी आहे, साधूची भूमी आहे, तुम्ही बायका करू नका, बायका नका करू, तुम्ही तसे मरा, आपलं काय मत नाही. आता घरी जा, दहा बारा ड्रम प्या, उल थापा आतपर्यंत. फक्त तुम्ही एखाद्या मुलीची जिंदगी बर्बाद करू नका, तुमचं काय मत. जर कीर्तनात बसलेल्या कोणाला वाटलं महाराज दारुड्याला लईच वाईट बोलला, त्याला परत आलनवाडीला बोलवायचं नाही, त्याला म्हणा फक्त तुझी बहीण दारुड्याला देऊन पाय, मग कळेल तुला काय भानगड आहे. वा हा विनोद आहे. ए काम एक, क्रोध दोन, लोभ तीन, मद चार, मत्सर चार, अहंकार पाच, निडा सहा झाल्या. काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, अहंकार किती झाले? सहा. आशा, इच्छा, वासना, तृष्णा, ए मनस्ना, तितिक्षा, सहा सहा. मग एक वाक्य लिहून घ्या, अज्ञानाची मुळी तोडा. तो त्या पक्षाचा आहे, तो ह्या पक्षाचा आहे, तो त्या साहेबाचा आहे, आपण सगळे पांडुरंगाचं लेकरू आहे असं म्हणा. हा, हे पक्ष बिक्ष सगळं जाऊ द्या, फक्त धर्म टिकवा. एक, अज्ञानाची मुळी तोडा, अहंकाराचं खोड कापा. वाक्य नीट आहे का? अज्ञानाची मुळी तोडा, अज्ञानाचं अज्ञानाची मुळी तोडा, अहंकाराचं खोड कापा. दोन्ही होटाच्या मध्ये रामकृष्ण हरीची कुऱ्हाड घ्या आणि त्या रामकृष्ण हरीच्या कुऱ्हाडीला गुरुकृपेची धार लावा आणि गुरुकृपेची धार लावा आणि तिला वैराग्याचा दांडा बसवा आणि बारा फांद्या तोडून टाका, तुम्ही गव्हाणे बाबा व्हा.
तुम्ही साधू व्हाल. आणि आजही तुम्हाला सांगतो, या गावांमधून साधू जन्माला आले त्यांच्या पुण्याईवरच आपली गावं जिवंत आहे. तुमचं काय मत आहे? साधू गावातून गेला ना तो साधू कधी जात नाही, पण आशीर्वादाच्या रूपाने तुम्हाला मला प्रसन्न झाल्याशिवाय राहत नाही. साधू कधी जात नाही हे बावळाट वाक्य काढून टाका. साधू ज्या हे साधू ज्या मातीत वास घेत वास करतो ती माती पवित्र करूनच जातो. आणि साधू जाताना आपल्यातून फक्त चमड्याच्या शरीरानं जातो, पण आशीर्वादानं तो त्याच गावात राहतो.
राहतो.
मग आंगलानवाडीचं नाव गव्हाणे बाबामुळे मोठं आहे आणि गव्हाणे बाबाचा त्या वाडीला आशीर्वाद आहे. अशी साधू पुन्हा होती. हे आता हे आता सगळी भामट्याची टोळी झाली का कोणी बोलायचं नाही. मग कीर्तनकारांना हरिपाठी येईना आज अशी परिस्थिती. मी बोलावतो त्या बापाचं काय जाते, मी घोडे तरी कोणचे कोणचे खाऊ लेका उठतं घेतले कशी लेखा. नाही आता हे चाललंय आंधळ दळीत आहे. हा कोलगेटची जाहिरात करणाऱ्या म्हातारीला जात नाही आहे का नाही? आणि ती म्हणतीये मला पोषण देते, देऊ दे, पण तू लावी ती कुठं? काय आता बोलायचंय? आम्ही बोललो का आम्ही गोठ्यात येतो, आणि खरं कोणी बोलायचं नाही. अख्ख्या कीर्तनातले वाक्य तुम्हाला खोटे वाटले? टाइमपास आहे नाही, जरा शिकायलाच पाहिजे. हे आता हे दहावीचे मोकळे होणार आहेत सव्वीस तारखेला, सव्वीस मार्चला, बारावीचे पंधरा मार्चलाच मोकळे होणार आहे. हे उन्हाळ्यात हे पोरं घरी ठेवू नका. हे गोंड गवंड्याच्या हाताखाली लावा, टर्नर फिटरच्या हाताखाली लावा, यांना शंभर रुपये कमवायचं कळू द्या. यांना फुकाट भाकरी घालू नका. तुमचं काय मत आहे? किन्नर ठेवा, सायकल पंक्चर काढायला लावा, पण यांना वीस रुपये कमवायला काय लागतं कळू द्या. यांना फुकाट मुळायला मुळे यांना आलाय उठ. दहा दहा हजाराचे मोबाईल दहावीच्या पोराकडं, आम्हाला अजून दहाचा घ्यावा ना. बरोबर मी मोबाईल वापरीत नाही. नाही नाही, सगळ्यात गरीब माणूस आहे. मोबाईल नाही माझा मोबाईल असा एवढा आहे, दोन अडीच हजाराचा आहे. तो मी कधी विकत नाही घेतला. दुकानच्या उद्घाटनाला गेला का कोणी घेत. चार चार महिन्याचे बॅलन्स टाकीतो फक्त. माझ्याला फेसबुक नाही, व्हॉट्सअप नाही, स्टेटस नाही, कोण गेलं तपास नाही, कोण आलं तपास नाही, काय आपला संबंध येत नाही जगाशी, काहीच नाही. हा, आणि मोबाईल माझा सेकंदार आहे पूर्ण, येस नो उलट तिकडं, एकच वाक्य बोलणार मी फक्त, हा किंवा नाही. संध्याकाळी येणार आहे का आलनवाडीला? पाचला येणार, संपला विषय. हॅलो कुठे आहे? नदी वय जळतो येतो.
शिळीला बकरू झालं का टेटसला, कुत्रीला पिलू झालं टेटसला ठेवायची काय गरज आहे? ते दोघं जण ठरवते ना खरं. आणि सारखं ते खोकडं चाळीत बसायचं आणि वाचायचं काय, शिळी गा म्हणाय बोकडे इकडे. आता शिळी गा म्हणाले बोकडे ठेवून काय करायचं? मा सरळ सरळ पटकन पहिली ते नववी बैठे बैठे सावधान साव हे सावधान कुठून शिकवत? पुढे का हात तोंडातलं.